धारावीचा पुनर्विकासाच्या विरोधात ठाकरे गटानं काढलेला मोर्चा हा विकासाच्या विरोधात असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. सरकार पाडण्यासाठी अदानीच्या पैशांचा वापर केल्याचा आरोपही काल उद्धव ठाकरेंनी केला होता.
करा सगळ्यांना. हे पुढे जे उभे राहिलेत लोक, कृपया बसून घ्या.
त्याला आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलंय.
आपण बसून घेतला तरच सभा सुरू लवकर होईल.
मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की अडीच वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील? आता तुम्हाला लक्षात आलं असेल खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल.
सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं? जर तुम्हाला अदानीला विरोध होता तर सॅकलिंगलाचा विरोध करण्याचं कारण काय? त्यामुळे मला वाटतं काही तडजोडी तुटल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं घडत असेल.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.